नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. बघा, अशी ही नाचणी असते, यालाच रागी असे पण म्हणतात. या नाचणीच्या पिठापासून आपल्याला लाडू तयार करायचे आहे. इथे मी नाचणीला धुवून कडक वाळवून नाचणीचे पीठ दळून आणलेले आहे. फक्त नाचणीचं पीठ नाही तर यामध्ये आणखी आपल्याला काही साहित्य घालून नाचणीचे लाडू बनवायचे आहेत. सर्वप्रथम आपण पेंडखजूर घेऊन त्याचे छान छोटे छोटे बारीक काप करून घ्यायचे. पेंडखजूर हे चिकट असते, त्यामुळे मिक्सरमध्ये जर फिरवले तर मिक्सरचा पॉट हा खराब होण्याची शक्यता राहते. हा पेंडखजूर थोडा सुकलेला असल्यामुळे याचे अगदी बारीक बारीक छोटे छोटे तुकडे तयार करून घेता येत आहे. बघा, अशा पद्धतीने पेंडखजूर बारीक करून घेतलेला आहे. लाडू बनवण्याकरता लागणारे साहित्य बघूया. 2 वाटी गूळ पावडर, 1 वाटी पेंडखजूर, अर्धी वाटी किसमिस, 1 वाटी डाळवा, 1 वाटी खोबऱ्याचे काप, 4 वाटी नाचणीचे पीठ, 2 वाटी साजूक तूप, 1 मोठा बाऊल मखाना. सर्वात आधी आपल्याला मखाण्याला असे फोडून बघायचे आहे, आतमध्ये काही आहे तर नाही कीड वगैरे लागलेली, कारण कधी कधी आतमध्ये जाळे किंवा सोंडा वगैरे असतो, म्हणून असे फोडून घ्यायचे. कढईला आधीच थोडं गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे मखाना हा लवकरच छान कडक होतो. मखाण्याला गरम कढईमध्ये टाकून छान 7-8 मिनिटांपर्यंत खमंग कडक असे भाजून घ्यायचे, त्यामुळे मखाण्याची छान बारीक अशी पावडर बनते. मखाना भाजला गेला किंवा नाही तो आता आपण हाताने बारीक करून बघूया. मखाना कडक झालेला आहे. आता त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची. फुटाण्याचाच डाळवा बनतो. डाळवा हा भाजलेला असतो, पण याचं मॉइश्चर निघण्याकरता डाळव्याला थोडा वेळ परतून घ्यायचं, त्यामुळे मिक्सरमध्ये त्याची पण लवकर बारीक पावडर होते. त्यानंतर खोबऱ्याचे बारीक केलेले काप त्याला पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्याची पण आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. मी इथे खोबऱ्याचा किस न करता बारीक काप करून घेतलेले आहे. तुम्ही विकतचा पण खोबऱ्याचा किस घालू शकता. विकतच्या खोबऱ्या किसापेक्षा घरी तयार केलेला खोबऱ्याचा किस किंवा खोबऱ्याचे तुकडे यामध्ये भरपूर प्रमाणात हे खोबऱ्याचे तेल असते. आता आपले सर्व साहित्य भाजून झालेले आहे. मिक्सरमध्ये एक एक करून बारीक करून घ्यायचं आहे. डाळव्याची पण अशी छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे, त्याला काढून घेऊ. त्यानंतर मखाण्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी भाजून घेतलेल्या खोबऱ्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची.
बारीक केलेल्या पावडरी ह्या वेगवेगळ्या भांड्यामध्येच काढून घ्यायच्या. नाचणीचे पीठ भाजण्याकरता जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये सुरुवातीला थोडंसं तूप घालायचं आणि चाळून घेतलेले नाचणीचे पीठ घालायचे. या वाटीने 4 वाटी नाचणीचे पीठ घेतलेले आहे. हळूहळू पीठ घालून घ्यायचं आणि त्याला चमच्याने हलवत राहायचं. तुपामध्ये पीठ घालून भाजलेल्या पिठाचे लाडू खूप छान लागतात, त्यामुळे सर्व पीठ तुपामध्ये एकसारखे भाजले जातात. तूप घालून भाजलेले पीठ हे भाजता भाजता हलके होऊन जाते. पीठ पूर्णपणे ओले झालेले नाही, त्यामध्ये आपल्याला आणखी तूप घालायचे आहे. असे आपल्याला एकूण 1.75 वाटी तूप लागलेले आहे. नाचणीचे पीठ भाजण्याकरता गॅसची फ्लेम ही मीडियमपेक्षा कमीच ठेवायची आहे. तूप घातल्यानंतर छान चमच्याने त्याला मिक्स करत राहायचं आणि परतत राहायचं. आता पिठाला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. हे पीठ भाजण्याकरता आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिटं लागतात. नाचणी ही पोषक आहे, शरीरातील कोरडेपणा कमी करणारी आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम खूप असते. हाडांसाठी नाचणीचा खूप फायदा होतो. नाचणीमध्ये फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी मदत होते. नाचणी ही तुम्ही रेग्युलरसुद्धा खाऊ शकता. नाचणीचे पीठ हे भाजता भाजता जेव्हा हलके होते त्यावेळेस थोडी गॅसची फ्लेम कमी करून त्याला आणखी परतत राहायचं. त्याला छान असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. या लाडूमध्ये आपण डाळव्याचे पीठ घालणार आहोत. त्याकरता आपल्याला तूप हे थोडं जास्त घालावं लागलेलं आहे, कारण डाळवा हा तूप शोषून घेतो. जेव्हा पिठाला तूप सुटते त्यावेळेस गॅसची पावर ही कमी करून पिठाला भाजत राहायचं. कढई जाड असल्यामुळे पीठ हे छान खमंग असं भाजलं जातं. गॅस बंद करून कढईमध्येच पिठाला 5 मिनिटं हलवत राहायचं. बिना चिक्कीचा गूळ आणि बिना पाकाचे लाडू असल्यामुळे आपल्याला गरम पिठामध्येच गुळाची पावडर घालून घ्यायची. त्यामुळे गुळाला थोडा ओलावा येतो आणि आपले लाडू पटकन बांधले जातात. पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर त्यामध्ये गुळाची पावडर घालून मिक्स करून त्यावर झाकण ठेवायचं आणि पूर्णपणे थंड होईपर्यंत तसंच राहू द्यायचं. गुळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आयरन असतं. आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. गूळ आणि पिठाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 वाटी तुपामधलं आपलं थोडंसं तूप शिल्लक राहिलेलं आहे. जर लाडू नाही वळल्या गेले तर ते तूप आपल्याला घालायचं आहे. आता लाडूच्या मिश्रणामध्ये आपल्याला डाळव्याचे पीठ घालून घ्यायचे. त्यानंतर मखाना पीठ घालायचे.
आता चमच्याने मिक्स करून घेऊया. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नसल्यामुळे चमचा काढून घेऊन आपण हाताने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पेंडखजूर, किसमिस आणि खोबरं हे नंतर घालायचं आहे. पिठाचे जे काही आपल्याला खडे झालेले असतील ते पण हाताने छान मोडून घ्यायचे आहे. दोन्ही हाताने याला पिठाला घासून घ्यायचं आहे. असं दोन्ही हाताने घासून घेतल्यामुळे छान व्यवस्थित एकजीव मिक्स होतं आणि त्याला तूप सुटतं. गूळ फुटाणे तसे खात नसल्यामुळे गूळ आणि डाळव्याचा उपयोग हा लाडूमध्ये करून घेतलेला आहे. फुटाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. प्रोटीन आणि आयरन हे दोन्ही शरीरासाठी खूप छान आहे. बघा, छान असे मिश्रण मिक्स झालेले आहे. खोबरं पण पोषक तत्वांनी भरपूर आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचा बारीक केलेला भुरका घालायचा आहे. गूळ हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. बारीक केलेला पेंडखजूर घालून घ्यायचा. लाडूमध्ये पेंडखजूरचा गोडवा उतरतो, त्यामुळे गुळाची पावडर ही 2 वाटीच घेतलेली आहे आणि पावडर ही कमी गोड असते. साखर घालून बारीक केलेली विलायची, जायफळची पूड घालून घ्यायची. त्यानंतर थोडेसे किसमिस घालून घ्यायचे. किसमिस हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असल्यास घालू शकता. आता हे सर्व मिश्रण हाताने छान एकजीव मिक्स करून घ्यायचे. मखाना हा वात, पित्त, कफ तीनही बॅलन्स करतो. मखाना हा तुपात भाजूनच खायचा असतो. शरीरातील थकवा दूर करतो, रक्त वाढण्यास मदत करतो. पेंडखजूरमध्ये पण आयरन, कॅल्शियम, प्रोटीन भरपूर आहे आणि त्याचबरोबर फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी भरपूर उपयोगी आहे. पेंडखजूरचे पण रोज सेवन केल्यामुळे रक्त वाढण्यास मदत होते. असे हे आपले सात्विक कॅल्शियम, आयरन, प्रोटीन, फायबर असलेले लाडूचे मिश्रण तयार झालेले आहे. पीठ भाजताना जेवढे 1.75 वाटी तूप घातले होते तेवढेच बरोबर झालेले आहे. परत तूप घालायची आवश्यकता नाही. आता आपण लाडू बांधून घेऊ. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असे हे नाचणीचे लाडू. अगदी सोपी आणि सहज होणारी अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. हे लाडू बिना पाकाचे असल्यामुळे बिना फ्रीजचे 2-3 महिने सहज टिकू शकतात. उन्हाळा असल्यामुळे यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले नाही आहे. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. उन्हाळ्यामध्ये सकाळी थकल्यासारखे वाटते, त्यावेळेस हा लाडू खाल्ला तर थकवा दूर होईल. लाडूचे मिश्रण जर कोरडे पडले तर त्याला मध्ये मध्ये हाताने घासून घ्यायचं, त्यामुळे तूप सुटते आणि लाडू पटपट होतात.
असे हे मीडियम साईजचे लाडू बांधून घ्यायचे. असे हे नाचणी, मखाना, खोबरं, डाळवा, पेंडखजूर, किसमिस हे सर्व साहित्य घालून लाडू तयार झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.